शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेचे भरपूर शेतकऱ्यांचे फॉर्म Reject होत आहेत. भरपूर शेतकऱ्यांना Reject का फॉर्म होत आहेत हे सुद्धा कळत नाही किंवा Reject झाला का नाही हे पण बऱ्याच लोकांना माहिती नाही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये काही कारणे पाहणार आहोत की ज्या कारणामुळे आपले फॉर्म Reject होत आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाची गोष्ट, जे अजूनही आपली मेंबरशिप जॉईन केली नसेल तर मेंबरशिप जॉईन करा. लवकरात लवकर कंपन्या ॲड होणार आहेत. कंपनीचा कोटा कमी आहे. मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की शक्ती, जैन, ओसवाल, CRS या टॉपच्या कंपनीचा कोटा खूप कमी असणार आहे. 70 ते 80 शेतकऱ्यांना, 70 ते 80 हजार शेतकरी कंपनीच्या प्रतीक्षेत आहे आणि 10 ते 15 हजार एवढाच कोटा, 15,000च्या आसपास एवढाच कोटा येणार आहे. त्यामुळे आपणही वेंडर सिलेक्शनमध्ये जे आहे ते या टाइमला राहू शकता. जर या टाइमला आपले वेंडर सिलेक्शन नाही झाले तर पुढचे 3 महिने अजून तुम्हाला वाट पाहावी लागेल. त्यासाठी आपण आपला मेंबरशिप ग्रुप चालू केलेला आहे. 1000 आपले मेंबर कंप्लीट होणार आहेत. 1000 कंप्लीट होण्या अगोदर आपला ग्रुप जॉईन करा, कारण की 1000 कंप्लीट झाल्यानंतर बरेचसे सेटिंग चेंज होणार आहेत ग्रुपमधले. ग्रुप जॉईन केल्यानंतर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की 100% रिझल्ट आहे आपल्या ग्रुपचा. आपण सांगाल ती आपल्याला हवी ती कंपनी आपण सर्व शेतकऱ्यांना हजारो सॉरी शेकडो शेतकऱ्यांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपन्या निवडल्या आहेत. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पुरावे पण दिलेले आहेत तुम्हाला कशा प्रकारे आपल्या ग्रुपच्या माध्यमातून शेतकरी कंपन्या निवडल्या आहेत. तर वाट पाहू नका, लवकरात लवकर ग्रुप जॉईन करा. नॉमिनल चार्जेस आहेत. महत्त्वाची गोष्ट, कॉल कोणीही करू नका. या ठिकाणी नंबर आहे, नंबरवर फक्त कॉन्टॅक्ट करा आणि ज्यांना ग्रुप जॉईन करायचा आहे त्यांनीच फक्त मेसेज करा, अदरवाईज मेसेज नाही केला तरी चालेल. चार्जेस भरायचे आहेत त्यांनीच फक्त मेसेज करा. आपल्या ग्रुपला नॉमिनल चार्ज आता तर सध्या खूप नॉमिनल चार्ज आपण चार्ज करत आहोत. आता महत्त्वाचा विषय की Reject का होत आहेत. पहिला आणि महत्त्वाचा विषय आहे ज्यांनी ज्यांनी पेमेंट केली नाहीत. आता भरपूर लोकांना मेसेज आले की सर पेमेंट करा, तुमचे पेमेंट करणं पेंडिंग आहे, पण भरपूर लोकांना पेमेंटचे मेसेज आलेले नाहीत. असे लोक पेमेंट करत नाहीत. फॉर्म भरून ठेवला, फॉर्म पेमेंट करणं गरजेचं आहे. आता यामध्ये जवळजवळ 90% केसेस अशाच आहेत की ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केले नाही त्यामुळे त्यांचे फॉर्म Reject झालेले आहेत. आता आपल्याला जवळपास 70 ते 80 शेतकऱ्यांनी आपले स्टेटस पाठवले आहेत की सर माझा फॉर्म Reject झाला, माझी काही चूक नाही, माझा फॉर्म Reject झाला. पण तुम्ही जर पेमेंटच केलं नाही ना, जर तुम्ही पेमेंटच टायमिंगवर नाही केलं तर या ठिकाणी तुम्हाला न सांगता तुमचा फॉर्म महावितरणकडून Reject केला जातो. याविषयी आपण डिटेलमध्ये महावितरणशी जे आहे ते मेलद्वारे कॉन्टॅक्ट केला आहे, त्यांच्या मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांशी पण कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, पण जे आहे ते हे आपल्याला पण माहिती आहे की हे चुकीचं होत आहे, शेतकऱ्यांबाबत ही चुकीची गोष्ट घडत आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून या विषयावर आपण नक्कीच मोठं काहीतरी पाऊल उचलण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांचं यामध्ये नुकसान होऊ नये. शेतकऱ्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांना पेमेंट करण्यासाठी काही कालावधी द्यावा, टप्पे द्यावेत, या टप्प्यामध्ये पेमेंट नाही केलं तर एक्स्ट्रा चार्जेस लावावेत, काहीतरी प्रोसेस असावी. पण डायरेक्ट Reject फॉर्म झाल्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा फॉर्म पण भरता येत नाही. फॉर्म भरता येत नाही याचं कारण असं होतं आहे की त्या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकलेला असतो, त्यामुळे तुम्हाला डबल फॉर्म भरता येत नाही. 90% शेतकऱ्यांचा हाच प्रॉब्लेम आहे. आता जर तुम्ही फॉर्म Reject झाला तर तुमचा फॉर्म भरणं तुम्हाला अवघड होऊन जातं. जर घरामध्ये दुसरा कोणत्या व्यक्तीच्या नावावर शेती नसेल, सातबारा नसेल तर या योजनेचा तुम्हाला लाभ घेणं खूप कठीण होऊन जात आहे. त्यासाठी पेमेंट ऑप्शन आला असेल तर लगोलग आपण पेमेंट भरून ठेवा. यामुळे जास्तीत जास्त फॉर्म जे आहेत त्या यामुळेच Reject होत आहेत. अजूनही काही कारणे आहेत जेणेकरून ते कारणे पण आपण बघू की जे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करत आहेत, जे डॉक्युमेंट अपलोड केले, एकदा अपलोड केले Reject झाले, दोनदा अपलोड केले Reject झाले, असे जर तुम्ही 3-4 वेळा डॉक्युमेंट चुकीचे अपलोड केले किंवा त्यांना ते डॉक्युमेंट चुकीचे वाटले तर त्या ठिकाणीही तुमचा फॉर्म Reject होत आहे. बऱ्याचशा केसेस अशा पण झालेले की चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केल्यामुळे किंवा त्यांना ते डॉक्युमेंट चुकीचे वाटल्यामुळे किंवा बऱ्याचशा केसेस असेच पण अशा पण आहेत की डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी उशीर झाल्यामुळे पण त्या ठिकाणी फॉर्म Reject करण्यात आलेला आहे. आता भरपूर लोकांचे असाही प्रश्न आहे की सर सर्वे Reject झाला किंवा सर्वे केलाय पण तो सर्वे Reject झाला तर त्यासाठी फॉर्म Reject होतो का? तर नाही, सर्वे जर तुमचा Reject झाला तर त्यासाठी फॉर्म Reject होत नाही. सर्वे तुमचा पुन्हा केला जातो आणि पुन्हा सर्वे जर तुमचा सक्सेसफुली झाला तर तुमचा फॉर्म पुढे अप्रूव्ह केला जातो आणि तुमचं वेंडर सिलेक्शनही पुढे करण्यात येतं, त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. फक्त या दोन गोष्टी लक्षात ठेवा, अदरवाईज फॉर्म Reject होण्याची जास्त कोणतीही कारणं नाही. तर मेन आणि महत्त्वाचं कारण म्हणजे तुमचं पेमेंट आहे. सर्वांनी ज्यांना ज्यांना पेमेंट ऑप्शन आलेलं आहे, ज्यांना घ्यायचा आहे सेटअप, त्यांनी पेमेंट करून ठेवा, काही प्रॉब्लेम येत नाही. पेमेंट आता काही वेळेस काय होत आहे, महत्त्वाचा विषय म्हणजे साईट चालत नाही, साईटवर पेमेंट घेत नाही, पेमेंट ऑप्शन येत नाहीत, हे एक महत्त्वाचा इश्यू आहे. त्या इश्यूवर पण आपण नक्कीच जे आहेत ते मेलद्वारे किंवा इतर त्रुटीद्वारे जे आहेत ते महावितरणला त्या गोष्टी कळवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे की सर तुमच्या साईटवर जर शेतकरी पेमेंट करायला गेलं तर त्या ठिकाणी पेमेंट ऑप्शन अवेलेबल नाही, तर शेतकरी पेमेंट करणार कुठे? आणि तुम्ही शेतकऱ्याला पेमेंट ऑप्शन देतच नाही आणि डायरेक्ट शेतकऱ्यांचे फॉर्म Reject करत आहे, तर हे पण महावितरणची खूप चुकीची गोष्ट आहे. तर याविषयी पण आपण आवाज नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून उठवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच या विषयावर डिटेलमध्ये माहिती घेऊन आपल्यापर्यंत अधिक माहिती आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. मेंबरशिप ग्रुप शक्यतो ज्यांना जॉईन करायचे 100% जॉईन करा, 100% रिझल्ट आहे. आपण जेवढ्या शेतकऱ्यांना सांगतो तेवढ्या शेतकऱ्यांना हवी ती कंपनी निवडून देतो. धन्यवाद.